नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींना आज तुम्हाला दाखवणार आहे डोसा. डोसा असा दाखवणार आहे का जो मी इनो घालणार नाही किंवा सोडा घालणार नाही, पण बनवणार आहे मस्त जाळीदार पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत असा डोसा. तर पहा या डोशाची पद्धत काय आहे आणि ह्याला मी आंबवण्याची पद्धत वेगळी दाखवणार आहे. तर कशा पद्धतीने आंबवणार आहे, काय करणार आहे, पीठ भिजवचे पद्धत वेगळी आहे. आंबवणं म्हणजे पीठ भिजवणं. तर पहा आता इथं मेजरमेंट बघा. तर मी हे 4 घंटे तांदूळ पण डाळ भिजत घातली होती. तर ही डाळीचं मेजरमेंट आहे 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. एकत्रच भिजत घातले होते आणि 4 घंटे भिजवले आहे. 4 घंटे भिजवल्यानंतर मी आता हे धुवून घेते आणि मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. कशा पद्धतीने वाटणार आहे ते पण लक्ष द्या मैत्रिणींनो. व्हिडिओ अगदी पाहण्याजोगा आहे, मस्त आहे, नक्कीच व्हिडिओ पहा. आणि एक एक पद्धत दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जरा पण इकडे तिकडे करू नका. याच पद्धतीने बनवा तुम्ही डोसे. तुमचे डोसे तर होतील पांढरे शुभ्र आणि जाळीदार, सगळीकडे जाळी जाळी निसती आणि मऊ लुसलुशीत असे डोसे बनवणार आहे. तर हे घेते आणि वाटून घेते. तर इथे पहा बारीक वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटून घ्यायचं. याच्यात मी दुसरं काहीच नाही, फक्त डाळ आणि तांदूळ आहे. रेशनचे तांदूळ होते ते भिजत घातले ते. तर मेजरमेंट परत एकदा सांगते, 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. हे मेजरमेंट आहे. आणि हे तांदूळ मी भिजवले 4 घंटे आणि मग आता वाटून घेते. इथे बघा एवढेपर्यंत मेजरमेंट आहे. आता इथे परत मी घालते ते उरलेले तांदूळ आणि डाळ, ते पण वाटून घ्यायचे. दोन्ही पण सर्व एकत्र करून घेऊया आपण, वाटून घेऊया. आणि नंतर पुढे पहा भिजवण्याची पद्धत वेगळी आहे, ती नीट नीट लक्ष द्या, व्हिडिओ स्किप करू नका जरा पण. कशा पद्धतीने मी पीठ आंबवायला ठेवते, कुठे ठेवायचं, कसं करायचं ते संपूर्ण सांगणार आहे, ते पहा. तर इथे पहा आता झालेल्या वाटून घेते. हे वाटून माझं आता पाणी टाकून वाटायचं जरासं, जास्त पण घट्ट वाटायचं नाही, थोडंसं पाणी टाकून वाटलं का पटकन वाटून पण होतं आपलं. आणि हे बघा हे सर्व माझं पीठ आता वाटून झालेलं आहे. आणि पीठ किती आहे पहा आधी, आता अंदाज पहा पिठाचा किती पीठ झालेलं आहे. अर्ध्यापासून पण कमी भांड्यात पीठ आहे आपलं. आता फुगल्यानंतर किती होते पहा. मी याच्यात कुठलाही घालणार नाही केमिकल वस्तू, काहीच नाही, ओरिजिनल सर्व करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पहा संपूर्ण. तर हे बघा हे पिठावर मी झाकण ठेवणार आहे, घट्ट वजनदार झाकण ठेवणार आहे, हवा नाही गेली पाहिजे त्याच्यात, असं झाकण ठेवणार आहे. तर माझ्याकडे आता काचेचं आहे ही प्लेट, ही काचेची प्लेट वजनदार असते, ती ठेवायची. आणि ह्या किचन खाली ठेवायचं गरम ठिकाणी. तुम्ही ओव्हनमध्ये ठेवलं तरी चालेल, झाकण बंद उघडायचं नाही. तर हे मी ठेवलेले आहे रात्रभर आणि सकाळी काढलेलं आहे. पहा किती पीठ फुगलेलं आहे.
भरपूर फुगलेलं आहे का नाही पीठ? होतं किती आणि झालं किती. आता तुम्हाला जरा पीठ मी थोडंसं चमच्याने हे करून दाखवते आहे बघ, पहा ती जाळी, अशीच जाळी येणार आहे आपल्या डोशाला. तुम्ही नक्की पहा, अगदी मस्त जाळी येणार आहे. मी काहीच वापरणार नाही. पहा आता तुम्ही अशा पद्धतीने मस्त हे जरासं कमी करू. आता हवा त्याची काढूया थोडीशी, जास्त नाही काढायची, थोडीच हवा काढायची. ते बघा आता मी एवढी हवा काढलेली आहे. ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे, पण मी आत्ता नाही लगेच घालणार. आपण बनवायला घेतो ना तेव्हाच पाणी घालायचं आपल्याला. तर पहिली आता मी चटणी वाटून दाखवते तुम्हाला, नंतर मग बनवायला घेते तुम्हाला. तर इथे पहा मी बटाट्याची भाजी पण केलेली आहे, पण आता ती मोठा व्हिडिओ झाला होईल म्हणून मी दाखवत नाही. आता चटणीचंच दाखवते तुम्हाला फक्त. तर इथे मी कोथिंबीर घ्यायची, मस्त कोथिंबीर घ्यायची, अगदी हिरवीगार आणि टाकायची कोथिंबीर, रंग छान येतो चटणीला. 2-4 मिरच्या टाकायच्या, तुमच्या आवडीवर आहे त्या मिरच्या, तिखट करायची का कमी तिखट करायची त्याच्यावर. आणि ह्याला मी लसूण घालणार आहे ह्या चटणीला. हे बघा लसूण घातलेलं आहे. लसणाने फार छान चटणी लागते, टेस्टी ती, म्हणून लसूण घालायचे. आता खोबरं ओलं आहे माझ्याकडे, ते टाकणार आहे. पाठीमागची साल बिलकुल काढली नाही आणि खोबरं किसलं पण नाही, असंच असे पातळ पातळ काप करून मी सर्व खोबरं टाकणार आहे त्याच्यात. तर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजेल नीट, पूर्ण व्हिडिओ पहा. हे बघा सर्व मी पातळ पातळ केलेले आहे, मी किसत बसले नाही किंवा काहीच नाही. आणि जरासं पहिलं फिरवायचं बंद करायचं, फिरवायचं बंद करायचं, मग ते बारीक होतं थोडं. आणि मग एकसारखं फिरवून घ्यायचं अगदी 2-3 मिनिट, 2 मिनटं का लगेच आपली चटणी तयार होणार आहे. तर हे पहा आता खोबरं सर्व घेतलेलं आहे मी. माझ्याकडे अर्धापासून जास्त होतं जरा खोबरं, अर्धा नारळपासून ते टाकते याच्यात. किती चटणी, आणि मेन गोष्ट चटणीचा रंग पहा तुम्ही किती सुंदर आहे, रंग तितकाच आपल्यातून येतोय. आता चटणीमध्ये मी नाही टाकणार चिंच किंवा नाही आणखीन काय आंबटपणा येण्यासाठी दही वगैरे काहीच नाही टाकणार. मी टाकणार आहे लिंबू. तर लिंबू टाकल्यावर काय होतं, लिंबाने चव पण येते आपल्याला, इम्युनिटी पण वाढवती आणि बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणारं हे लिंबू आहे, त्याच्यामुळं लिंबू वापरा, खूप फायदेमंद आहे लिंबू खाल्ल्याने आपल्याला शरीरासाठी. तर त्यातलं बी काढून ठेवायचं आणि हे असं लिंबू पिळायचं. लिंबू चांगला भरपूर रस असल्यामुळं मी लिंबू पिळले आहे एक. तुम्हाला जर कमी रस असला तर 2 लिंबू पिळू शकता किंवा 1.5 लिंबू पिळू शकता ह्याच्यामध्ये.
तुमच्या आवडीवर आहे. तुमच्याकडे लिंबू नसलंच तर तुम्ही चिंच बी टाकू शकता, काही नाही. थोडासा चटणीचा कलर ढलतो फक्त, दुसरं काहीच नाही. नाहीतर चिंच टाकलं तरी चव छान येते ती पण. तर पहा आता दोन्ही एक लिंबू मी पूर्ण पिळून टाकलेले आहे. आता पाणी टाकणार नाही, काय की लिंबाचं पाणी चांगलं 2-3 चमचे झालेले आहे, तर भरपूर झालेले आहे. कोथिंबीर असल्यामुळं किंवा मिरच्या असल्यामुळं आणि ओलं खोबरं असल्यामुळं पाण्याची जरूर नाही याला. तर इथे मी पाणी नाही टाकणार. तुम्हाला वाटलंच थोडी घट्ट वाटली तर पाणी टाकू शकता आणि वाटू शकता. ही माझी झालेली आहे वाटून. ही पहा चटणीचा रंग पहा किती सुरेख आलेला आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. इथे भांडे घेतलेले आहे मी आणि ह्या भांड्यात बघा आता काढून ठेवते चटणी. संपूर्ण चटणी आपली काढून घ्यायची, व्यवस्थित साफ करून घ्यायची चटणी, भांड्याला लागून द्यायची नाही जास्त. नाहीतर काही काही बायका कसं थोडंसं वततात का दिलं भांडं टाकून बेसिंगमध्ये, असं नाही करायचं. आपल्या गोष्टी सगळ्याच मोला मागाच्या असतात, त्या वाया जातात फुकटच. सर्व पुसून लासून व्यवस्थित घ्यायचं, कारण की भांडी आपली स्वच्छ असतात, ते घाण नसतात एवढी धुवायला म्हणजे खराब निघणारी म्हणून आपण व्यवस्थितच करायचं, वाया जाऊन द्यायचं नाही. आता मी तडका देणार आहे, पण तडका असा देणार आहे पहा, तेल गरम करून घेतलेलं आहे, याच्यात टाकणार आहे जिरं. जिरं छान फुललं का लगेच मी टाकणार आहे कढीपत्ता. हे बघा कढीपत्ता फुलून द्यायचा. तेलाला चांगली उकळी आली होती तिकडे आणि नंतर मग 2 कलरच्या मिरच्या होत्या त्या आपण दिल्या टाकून त्याच्यात. असा मस्त चटणीला खमंगपणा स्वाद येणार आहे. पहा तुम्ही आता तुम्हाला वाटलं थोडासा हिंग पण टाकू शकता याच्यात, छान चव येते आणि सुगंध पण येतो चटणीला. तर हिंग पण वापरू शकता तुम्ही थोडासा चटणीच्या फोडणीसाठी, चालेल. ही मीठ टाकायचं आणि आपली चटणी एकदम लाजवाब तयार झालेली आहे. तुम्हाला वाटले तर थोडीशी साखर टाकायची तर साखर पण टाकू शकता चमच्याभर, तसं काही प्रॉब्लेम नाही, कोणाला आवडेल त्याच्यावर आहे. ही चटणी झालेली आहे, ही चटणी बाजूला करते. आता आपण पीठ घेऊया पुढे. हे पहा पीठ आपलं असं आहे. तर आता आपण ह्याला जरा आपल्याला ढोसे करायचे म्हटलं थोडंसं पातळ हवी, तर पाणी टाकायचं आपलं कन्सिस्टन्सी बघायची पाणी किती लागतंय. छान गुठळ्या सोडून घ्यायच्या पिठाच्या व्यवस्थितशीर. हे पहा छान अशा गुठळ्या सुटल्यानंतर थोडंसं पाणी अजून हवी मला वाटतंय, फारच घट्ट दिसतंय, तर थोडंसं पाणी टाकणार आहे अजून. हे बघा असं पाणी टाकलं, छान परफेक्ट झालेलं आहे पीठ. अशीच दाखवलं त्या पद्धतीने जाळीदार आपली ढोसे तयार होणार आहे. पहा आता मी पातळ ढोसे करणार नाही, थोडेसे जाडे ढोसे करणार आहे, जे खायला पण बरे, टिफिनला द्यायला पण बरे मुलांना आणि प्रत्येक वेळेला कामाला येणारे डोसे आहेत बघ. जाळी पहा आता कशी त्याच्यावर जाळी फुटलेली आहे त्या डोशांवरती. काहीच नाही वापरलं, ना विनो ना सोडा, आणि पटकनी झट होणारं. जास्त पण वेळ भिजत घातलं नाही, 4-4 घंटे, 8-8 10-10 घंटे असं काहीच नाही. 4 घंटे पहिले भिजवले, नंतरची रात्रभर ठेवलेलं होतं तेवढंच. हे पहा, आता मी ह्याला पलटी करते. करायचं असलं तर पलटी करू शकता, नाही करायचं तर असंच ठेवलं तरी चालेल. मी जरासं पलटी करणार आहे. पहा, मस्त असे गुबगुबीत झालेले आहे आपले पोटभरीचे डोसे तयार. फटाफट मी बनवून घेते, जास्त वेळ लागत नाही, 1 मिनटं पण नाही लागत एक डोशाला बनायला. फटाफट बनतात. अगदी 5 मिनटात मी 5-6 डोसे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पहा पुढे गेल्यावर. अगदी नवीन शिकावं असेल त्यांनी पण करू नये. फक्त पीठ भिजवण्याची पद्धत वेगळी पाहिजे. पीठ एकदम, परत सांगते तुम्हाला, व्यवस्थित पीठ वाटून घ्यायचं बारीक आणि पीठ गरम ठिकाणी ठेवायचं, झाकण घट्ट ठेवायची, हवा जाऊन द्यायचं नाही त्याच्यात. तुम्हाला वाटलं तर डब्यात पीठ भिजवलं तरी चालेल किंवा झाकण लागत नाही म्हणून. तर अशा पद्धतीने डोसे तयार होतात अगदी छान. तुम्हाला एक बाजूनी शेकायचे तर एक बाजूनी शेका, दोन बाजूनी शेकवायचे दोन बाजूनी शेका, तसंच काही प्रॉब्लेम नाही. मी एक बाजूनी शेकवलं, दुसऱ्या बाजूने जरा हलका फुलकं उलटपलटी केलेलं आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जाळी पहा किती सुंदर आलेली आहे त्याला. ह्या माझे डोसे सगळे बरेचसे मी तयार केलेले आहे, तुम्हाला आता वाढून पण दाखवणार आहे मी. हे पहा, आता भरपूर बरेचसे डोसे झालेले आहेत. हे बघा, आता मी ठेवते एकावर एक छान असे ठेवून देते. दोन्ही बाजूला भाजलेले आहे त्याच्यामुळे असे थोडेसे लालसर दिसतात, एका भाजले तरी चालेल. पण मस्त डोसे झालेले आहेत, अगदी गुबगुबीत, संध्याकाळपर्यंत अगदी तसेच राहणार आहे, सकाळी बनवले तरी. बटाट्याची भाजी केलेली मी, पण मोठा व्हिडिओ होईल म्हणून त्याची नाही रेसिपी दाखवली, चटणीचीच दाखवली तुम्हाला. तुम्हाला बटाट्याची भाजी खाऊ शकता किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता. कसे वाटले डोसे माझे, आवडले का मैत्रिणी तुम्हाला? अगदी हलके फुलके पांढरे शुभ्रे जाळीदार डोसे आहेत. नक्कीच या पद्धतीने करून पहा. आवडला जर व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून बी पाठवा कसे वाटले डोसे ते. तर चला परत भेटूया काहीतरी नवीन वेगळं घेऊन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.